नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहत आहात Namaste Phaltan YouTube चॅनल. दुःखद बातम्या आहेत, दुर्दैवी बातम्या आहेत. दोन मर्डर झाले आहेत. चोवीस तासात एकाच गावात दोन मर्डर झाले आहेत. कराड तालुक्यातील मुंढे गावातील घटना आहे. ही बातमी पाहण्यापूर्वी आपणास विनंती आहे, आमचे Namaste Phaltanचे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, बातमी शेअर करा. तर दोन्हीही मुलांचे खून झाले आहेत. एक मुलगा बावीस वर्षाचा आहे, तर दोन घटना घडलेल्या आहेत. मुंढे तालुका कराड या गावामध्ये हा प्रकार घडलेला आहे. शनिवारी संध्याकाळी उशिरा अं, लाकडी दांडके तसेच अं, काठी एका अं, मुलाचं नाव आहे, त्यामध्ये मर्डर झाल्याचं. तर दुसरी घटना रविवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास घडली आहे घडलेली आहे. यामध्ये पंधरा वर्षाच्या युवकाला अं, बेदम मारहाण केली, यामध्ये तो ठार झालेला आहे. अल्तमस अहमद खान हा उत्तर प्रदेशातला मूळचा मुलगा आहे. हा एका अं, भंगारच्या दुकानामध्ये कामाला होता. असे या दोन मर्डर झालेल्या अं, मुलांची नावं आहेत. यामध्ये एक मुलगा हा अठ्ठावीस वर्षाचा तर दुसरा मुलगा हा पंधरा वर्षाचा आहे. जो अठ्ठावीस वर्षाचा करण संपत बर्गे याचा जो मर्डर झालाय तो अं, अनैतिक स- संबंधाच्या संशयामधून झाल्याचं असल्याचं या ठिकाणी अं, संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणी जो अं, चौघांना अटक करण्यात आली आहे, यामध्ये अजित सावंत, निवास सावंत, सुधीर सावंत, स्मिता सावंत अशी या अं, चौघांची नाव आहेत. तर दोन जण फरार झाले आहेत. अं, कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांनी या घटनास्थळी भेट दिलेली आहे आणि अं, या चौघांना तात्काळ अटक केली आहे. दोघे जण फरार झाले आहेत. मात्र चोवीस तासामध्ये दोन मर्डरच्या घटना घडल्यामुळे अं, संपूर्ण कराड तालुक्यासह सातारा जिल्ह्यामध्ये अं, या भयानक घटना घडल्यामुळं अं, हळहळ व्यक्त केली जात आहे. अं, धक्कादायक घटना घडलेल्या आहेत. अशा प्रकारची ही बातमी होती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. अं, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.